राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपले शताब्दी वर्ष साजरं करत असून समाजातील अनेक लोक स्वेच्छेने संघाशी जोडले जात आहेत. कोणी थेट संघाच्या शाखेत आनंदानं सहभागी होत आहे, तर कोणी JoinRSSच्या माध्यमातून संघाशी जोडताना दिसत आहेत. कुठलाही भारतीय नागरिक जात, धर्म, भाषा, प्रदेश, लिंग याची कोणतीही अट न ठेवता JoinRSSद्वारे संघाच्या शाखेत जाऊन सहभागी होऊ शकतो. मात्र छत्रपती संभाजीनगरमधून एक प्रकरण समोर आलंय, ज्यामध्ये काही तथाकथित आंबेडकरवादी लोक संघ JoinRSSच्याद्वारे धार्मिक अजेंडा राबवत असल्याचंच म्हणतायत. मुळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही कुठल्याही प्रकारची धार्मिक संघटना नसून ती सांस्कृतिक, सामाजिक आणि राष्ट्रसेवेवर आधारित स्वयंसेवी संघटना आहे. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत साहिल आमरे. छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय उस्मानपुरा परिसरात JoinRSSचे फलक लावून काही संघ स्वयंसेवक स्वेच्छेने संघात सहभागी होणाऱ्यांची नाव नोंदणी करत होते. मात्र त्या ठिकाणी विजय वाहुळ, ज्यांची फेसबुकवरील ओळख व्हॉइस ऑफ आंबेडकराइट्स अशी आहे, हे शैक्षणिक संस्थांमध्ये संघाची घुसखोरी खपवून घेणार नाही अशी भूमिका घेत असल्याचं मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी फेसबुकवर त्यांनीच पोस्ट केलेल्या व्हिडिओतून दिसून आले. तसेच त्यांनी सामाजिक ध्रुवीकरणाचे अजेंडे कुठल्याही शैक्षणिक परिसरात होऊ देऊ नये, जेणेकरून सामाजिक स्वास्थ्य खराब होऊन कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पुढाकार घेण्याबाबत पोलिसांकडे मागणी देखील केल्याचं लक्षात येते. छत्रपती संभाजीनगरचं शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय ही महाराष्ट्र सरकारची एक स्वायत्त संस्था आहे. शासनाच्या कुठल्याही स्वायत्त संस्था या धर्मनिरपेक्ष असाव्यात असा संकेत आहे. मात्र असं असलं तरी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही धार्मिक संघटना नाही, तर ती एक सामाजिक संघटना आहे. संघाचं उद्दिष्ट धर्मप्रसार किंवा एखाद्या पंथाचा प्रचार करणं नसून राष्ट्राची सेवा करून समाजात एकात्मता आणि चारित्र्यनिष्ठ नागरिक तयार करणं हे आहे. संघ हिंदुत्व या संकल्पनेचा आधार घेतो, परंतु इथं हिंदुत्व म्हणजे धार्मिक पंथ नव्हे, तर भारतीय संस्कृती, मूल्य आणि जीवनदृष्टी यांचा व्यापक अर्थ आहे. संघ ही सामाजिक संघटना असल्यामुळे संघाला कुठेही प्रचार करायची कायद्याने आणि एकंदरीतच संविधानाने परवानगी आहे. संघ आजवर सर्व प्रकारची संविधानिक मूल्य जपूनच आपलं कार्य करत आलंय. त्यामुळे संघ धार्मिक अजेंडा राबवतोय हा आरोप बिनबुडाचाच म्हणावा लागेल. समानतेवर आधारित स्वाभिमानी आणि एकात्म भारत निर्माण करणे हा संघ आणि भारतरत्न DrBabasahebAmbedkar यांचा एक समान उद्देश आहे. समाजात समभाव आणि एकात्मता प्रस्थापित करण्यासाठी प्रत्येक संस्था आणि राजकीय पक्षाने DrBabasahebAmbedkaraंचा मार्ग स्वीकारला पाहिजे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ गेली 100 वर्ष याच मार्गावर चालत समाजात काम करते आणि यामुळेच DrBabasahebAmbedkar यांनी अनेकदा संघाच्या शाखा आणि वर्गांना भेट दिली होती.
1940 दरम्यान कराड येथे झालेल्या संघशिक्षा वर्गात परमपूजनीय डॉक्टर हेडगेवार व इतरांसोबत बाबासाहेबांनी भोजन केलं होतं. त्यानंतर डॉक्टर हेडगेवारांच्या विनंतीवरून बाबासाहेबांनी दलित आणि त्यांच्या उत्थानाबद्दल एक तास भाषण केलं. त्यांनी स्वयंसेवकांशी संवाद साधला आणि शाखेत कुठलीही भेदभावाची वागणूक नसल्याचं पाहून समाधान देखील व्यक्त केलं होतं. भारतीय मजदूर संघ, भारतीय किसान संघ, स्वदेशी जागरण मंचचे संस्थापक श्रद्धेय DattopantThendgi आणि DrBabasahebAmbedkar यांच्यातील परस्पर विश्वास, संवाद आणि सामाजिक समरसतेचा प्रवास अनेकांना ठाऊक आहे. 1952 ते 1956 या कालावधीत DattopantThendgi हे बाबासाहेबांबरोबर कार्यरत होते. महत्त्वाचं म्हणजे हरिदास बाबू आवळे, राजाभाऊ खोबरगडे आणि रामकृष्ण गवई, जे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे वडील आहेत, यांच्या माध्यमातूनच DrBabasahebAmbedkar आणि DattopantThendgi यांची भेट झाली होती. तेव्हापासून दत्तोपंतांचे बाबासाहेबांशी जिव्हाळ्याचे संबंध होते असं म्हणतात. संघ धार्मिक अजेंडा राबवतोय असे बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांना तुम्ही काय उत्तर द्याल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.